सरपंचावर गोळ्या घालून त्यांची निर्घृण हत्या केल्याची घटना बीड जिल्ह्यातील परळीमध्ये घडली आहे. तर या प्रकरणी 5 जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. परळी शहरातील राष्ट्रवादी congress अजित पवार गटाचे कार्यकर्ते तथा मरळवाडी येथील सरपंच बापू आंधळे यांच्यावर गोळीबार करून त्यांचा खून करण्यात आल्याची घटना रात्रीच्या सुमारास घडली होती. या प्रकरणी राष्ट्रवादी congress शरद पवार गटाचे प्रदेश उपाध्यक्ष बबन गीतेसह 5 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर सरपंच बापू आंधळे यांची गोळ्या घालून निर्घृण हत्या करण्यात आल्याने बीड जिल्ह्यासह संपूर्ण राज्यात खळबळ उडाली आहे. तर या गोळीबाराच्या घटनेत अन्य एक जण गंभीर जखमी झालाय. या प्रकरणी राष्ट्रवादी congress शरद पवार गटाचे प्रदेश उपाध्यक्ष बबन गीतेसह त्याच्या साथीदारांवर परळी शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. सरपंच बापू आंधळे आर्थिक देवाणघेवाणीच्या वादातून हत्या झाल्याचं प्राथमिक तपासात समोर आलंय. बबन गीते यांनी मृत बापू आंधळे यांना बोलावून घेत पैसे आणलेस का अशी विचारणा करत गोळीबार केल्याचं पोलीस ठाण्यात दाखल झालेल्या फिर्यादीमध्ये नमूद करण्यात आलंय. तर त्यांनी दिलेल्या फिर्यादीवरून बबन गीतेसह मुकुंद गीते, महादेव गीते, राजाभाऊ नेहरकर, राजेश वाघमोडे यांच्यावर गुन्हा दाखल झालाय. या घटनेतील सर्व आरोपींनी बापू आंधळे आणि ज्ञानबा गीते यांना परळी येथील महादेव गीते यांच्या घरी बोलावलं होतं. त्या ठिकाणी बबन गीते यांनी पैसे आणले का असं म्हणत आंधळे यांना शिवीगाळ केली. त्यावर आंधळे यांनी शिवी देऊ नको असं म्हणताच बबन गीते यांनी कमरेचं पिस्तूल काढत आंधळे यांच्या डोक्यात गोळी मारली. तसेच राजाभाऊ नेहरकर यांनी कोयत्यानं मारहाण केली. तर महादेव गीते यांनी ज्ञानबा गीते यांना गोळी मारली. मात्र ती त्यांच्या छातीला छाटून गेल्याने ते जखमी झालेत. मात्र या घटनेनं बीड जिल्हा हादरून गेलाय. Bureau report, news today 24, Parli, Beed.